नमस्कार मंडळी, मी आरती, aartis recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर तुम्हाला आजपासून आपल्या रेसिपी या नवीन किचन सेटअपमध्ये दिसणार आहे. तर मंडळी, तुम्हाला हा किचन सेटअप कसा वाटतोय मला कमेंट करून जरूर कळवा. काही बदल हवे असतील तर ते सुद्धा सांगा, शक्य असल्यास आम्ही ते बदल सुद्धा नक्की करू. आणि बऱ्याच गोष्टी अजून यायच्या आहेत, पण हळूहळू येतील तशा मी तुम्हाला दाखवत राहील. म्हटलं आपण सुरुवात तर करूया. आज आपण नवरात्री विशेष मस्त 2 महिने टिकणारी कुरकुरीत रेसिपी करतोय. अगदी साध्या सोप्या पद्धतीने होते. चला तर मग करूया.
तर मंडळी, ही अगदी मार्केटमध्ये मिळतात अशी कुरकुरीत banana chips किंवा केळी वेफर्स आपण बनवणार आहोत. मस्त 2 महिने टिकतात. तर सर्वात आधी कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवू. हवं तर शेंगदाणा तेल किंवा खाण्यासाठी जे खोबऱ्याचं तेल मिळतं ते वापरू शकतात. आता इथे पहा, मी कच्ची केळी घेतलेली आहे, साधारण 7-8 आहे. 1 किलो ही केळी आहे. 10-15 मिनटं पाण्यात भिजवून पुसून घेतली. भाजीवाल्यांना सांगायचं चिप्ससाठी कच्ची केळी द्या, ते देतात. जी विशिष्ट प्रकारची केळी असते ती मिळाली तर चांगलंच आहे, किंवा मग जिचं टोक निमुळतं असतं अशी केळी घेऊ शकतात. फक्त कमी उंचीची जाड केळी जास्त घ्यायची नाही. तर केळीचा मागचा आणि पुढचा देठाचा भाग कापल्यानंतर केळीच्या ज्या या उंच शिरा असतात ना सालच्या इथे, तिथे आपल्याला सुरीने चीर द्यायची आहे आणि त्या खूप रुंद असतील तर मध्ये सुद्धा चीर द्यायची, म्हणजे साल काढणं सहज सोपं होतं. आणि आपण सुरीने असं चिरलं, एक एक अशी चीर दिली की ते साल सहज निघतात. या पद्धतीने साल काढून घ्यायचे. एका वेळेला जास्त केळींचे साल काढायचे नाही, नाहीतर त्या काळपट पडतात. फक्त 2 ते 3 केळींचे साल काढून घ्यायचे. एक बॅच तळेपर्यंत आपण पुढच्या केळीचे साल काढून घेऊ शकतो. किंवा मग तुम्हाला काढून घ्यायचे असेल सगळेच तर त्यांना पाण्यामध्ये ठेवा आणि चिप्स करताना एक एक केळी कॉटनच्या कापडाने छान पाणी टिपून कोरडी करून मग तुम्ही वापरू शकतात. इथे मी साधारण 3 केळींचेच साल काढून घेते. हाताला वगैरे काहीच चिकटत नाही, फक्त उंच भाग असतो तिथे चीर द्यायची आणि हळुवारपणे साल काढून घ्यायचे. तर इथे मी 3 केळींचे साल काढून घेतले, बाकीच्या लागेल तसे साल काढून घेईल. आता इथे एका वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये 1 टीस्पून मीठ घालायचं. तुम्ही उपवासाला सैंधव मीठ खात असल्यास सैंधव मीठच घाला. हे छान असं मिसळून घ्यायचं. आता तुम्ही उपवासासाठी करत नसाल तर यामध्ये रंग चिप्सला छान यावा म्हणून आपण हळदही घालू शकतो. तर परत सांगते, नवरात्री उपवासासाठी करत असाल तर हळद घालू नका आणि उपवासासाठी करत नसाल, असेच खायला करत असाल तर यामध्ये पाव चमचा आपण हळद घालू शकतो. तर इथे मी थोडीशी हळद घालते, पण परत सांगते, तुम्ही उपवासाला करत असाल तर हळद घालू नका. हळद आणि मिठाचं हे मिश्रण छान केलेलं आहे. उपवासासाठी असेल तर फक्त मीठ आणि पाणी घ्या. आता आपण चिप्स करून घेऊया. चिप्स परफेक्ट तळले जावे, छान कुरकुरीत व्हावे म्हणून तेल व्यवस्थित गरम असावं. मी एक चिप्स करून घेतले, ते सोडून पाहिले, लगेच वरती तरंगले आणि तळायला सुरुवात झाली, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे.
आता चिप्स डायरेक्ट तेलामध्ये सोडायचे. बटाट्याचे चिप्स करण्यासाठी जी आपल्याकडे ही किसणी असते त्यानेच आपल्याला हे केळीचे चिप्स करून घ्यायचे आहे. डायरेक्ट तेलामध्ये करायचे म्हणजे ते एकमेकांना चिकटत नाही किंवा काळेसुद्धा पडत नाही. तळताना तेल व्यवस्थित असावं आणि चिप्स सोडताना आपल्या हाताला वाफ लागू नये म्हणून गॅस कमी करून घ्यायचा. सगळे चिप्स म्हणजे एका केळीचे चिप्स आपल्याला एका वेळेला सोडून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने किती सुंदर चिप्स पडताय तुम्ही पाहू शकतात. आता काही जणांना प्रश्न असेल की आमच्याकडे असं चिप्स कटर नसेल तर चिरून करू शकतो का? तर मंडळी कितीही पातळ चिरून केलं ना तर ते चिप्स ना तितके कुरकुरीत होत नाही, म्हणून चिप्स कटरच तुम्हाला वापरावं लागेल. एका केळीचे चिप्स असे मी सोडले. नंतर गॅस लो टू मीडियम करायचा, कमी ते मध्यम आचेवर यांना तळून घ्यायचे. तर मस्त असे हे तळले जात आहे. एखाद मिनिट झाला की आपण जे मिठाचं पाणी केलेलं आहे ते फक्त पाव चमचा पाणी घालायचं, जास्त घालू नका नाहीतर चिप्स खारट होतील. अगदी पाव चमचा घालायचं. आता तुम्हाला वाटेल इतक्या गरम उकळत्या तेलामध्ये पाणी घातलं तर ते अंगावर वगैरे उडेल, पण तेल अजिबात बाहेर उडत नाही, अंगावर उडत नाही. फक्त थोडा चरचर चरचर आवाज वाढतो, पण तेल वगैरे बाहेर उडत नाही. लो टू मीडियम फ्लेमवर कुरकुरीत होईपर्यंत तळायचे. गॅस खूप कमी करायचा नाही, नाहीतर चिप्स तेलकट होतात, मऊसुद्धा पडू शकतात. आणि गॅस खूप मोठासुद्धा ठेवायचा नाही. जर खूप मोठा ठेवला ना तर ते असे वरचेवर लाल होतील आणि चांगले कुरकुरीत होणार नाही. मग 2 महिने तुमचे चिप्स काही कुरकुरीत राहणार नाही, म्हणून लो टू मीडियम फ्लेमवर तळायचे. तळून झाल्यावर एखाद्या चाळणीवर किंवा टिश्यू पेपरवर काढायचे. शक्यतो ताटात काढू नका, चाळणीवर काढायचे. मस्त असे तळले गेलेले आहे. सगळे जे बबल्स असतात ते कमी होतात आणि झाराला सुद्धा हे कुरकुरीत जाणवतात. यापेक्षा जास्त तळण्याची गरज नाही. चाळणीवर काढून घेते आणि पुढचे सुद्धा हे केळीचे वेफर्स याच पद्धतीने तळून घ्यायचे. आता पुढची बॅच तळताना असं वाटलं की तेलाचा ताव कमी झालाय तर जरा गॅस मोठा करायचा, नंतर मग चिप्स सोडून घ्यायचे या पद्धतीने. फक्त चिप्स सोडताना हात जरा कढईपासून वरती धरायचा, नाहीतर हाताला खाली चटका लागू शकतो. आणि आपली थोडी स्पीड जास्त ठेवायची, फक्त पुढे पुढे करायचं बरं का, मागे पुढे करायचं नाही. धांदल करू नका, हाताला चटका वगैरे लागू देऊ नका. शेवटचं राहिलेलं असताना जर खालून खूपच वाफ लागली तर थोडे चिप्स असे तुम्ही ताटात करून मग सोडून घेऊ शकतात. आणि आपण सगळेच जर ताटात करायचे म्हटले ना तर ते एकमेकांना चिकटतात, म्हणून आपण विकत घेताना सुद्धा तुम्ही पाहिलं असेल, आमच्या जळगावला तर हे भरपूर ठिकाणी मिळतात, तर ते सुद्धा असेच तेलात सोडत असतात. चिप्स सोडून घेतल्यानंतर एखाद मिनिटाने थोडंसं हे हळद मिठाचं पाणी घालायचं. नवरात्री उपवासासाठी असेल तर फक्त मिठाचं पाणी करा. ही बॅचसुद्धा मस्त तळून झालेली आहे, काढून घेते आणि उरलेल्या सगळ्या केळींचे मी याच पद्धतीने तळून घेते. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने होतात. इथे मी नेहमीची रेग्युलर कच्ची केळीच वापरली आहे, काही स्पेशल केळी वापरली नाही, तरीही हे चिप्स खूप मस्त होतात.
हवाबंद डब्यामध्ये ठेवले गार झाल्यानंतर तर 2 महिनेसुद्धा असेच्या असे कुरकुरीत राहतात. मधल्या वेळेत खाण्यासाठी वगैरे आपल्याला खूप मस्त आहे. मुलांना बाहेरचे देण्यापेक्षा घरच्या घरी करू शकतो आणि पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट होतील. तुम्हाला तोडूनही दाखवते. माझं तोडणं इतकं जीवावर आलं होतं तरी तुम्हाला आवाज दाखवण्यासाठी पाहू शकतात खूप मस्त कुरकुरीत झालेले आहे. मी सांगितल्या पद्धतीने तुम्ही तेलाचं तापमान वगैरे ठेवून चिप्स करा, परफेक्ट होतील. तर आजची ही केळी वेफर्सची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. चविष्ट झाले होते, फक्त गार झाले की हवाबंद डब्यात ठेवायचे. आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया एक लाईक करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा.